आणि अगदी हक्काने तुम्हाला सांगतो की ही असोसिएशन ही मी माझ्या परिवारातली असोसिएशन समजतो. या संघटनेला अर्ध्या रात्री कधी मदत लागली तर कधीही मला आवर्जून तुम्ही हक्काने सांगा. या संघटनेतल्या प्रत्येक अडी अडचणीला मी आपल्या सोबत आहे. मधल्या काळात बऱ्याचदा ड्रग इन्स्पेक्टर ते लायसन्स सस्पेन्शनचा इश्यू येत होते, काही लोकांना त्रास होत होता. मी मंत्र्यांनाही त्या विषयावर सांगितलं आणि सुनील भाऊ, मी सेक्रेटरींना पण या विषयावर त्यावेळेस तुमचं ड्रगचा चार्ज हा मेडिकल एज्युकेशनच्या सचिवांकडे असताना मी त्यांना या ऍक्ट मध्ये पण आपल्याला अमेंडमेंट केल्या पाहिजेत हा देखील सविस्तर चर्चा केली. कारण की ते सचिव जे होते ते स्वतः डॉक्टर होते, त्याच्यामुळे त्यांना तो विषयही लक्षात आला. कारण की बघा, जसं सुनील भाऊ तुम्ही म्हणताना म्हटले की या आता व्यवसायात चॅलेंजेस खूप निर्माण झाले, आता कॉर्पोरेट लोक या व्यवसायात यायला लागली आहे आणि मला असं वाटतं की काळानुरूप काही गोष्टी या आपल्याला देखील बदल करावा लागतील. आप्पासाहेब, तुम्ही जी संकल्पना सांगितली भविष्यातलं, म्हणजे आज आपण वर्तमानात ज्या ज्यावेळेस काम करतोय, म्हणजे भूतकाळातला जर अनुभव बघितला, भविष्यात काय अडचणी निर्माण होऊ शकतात याचा अंदाज देखील आपल्याला आलेला दिसतोय. या संदर्भात अगदी किशोर आप्पाने मी तुम्ही आम्हाला कधीही सांगा, म्हणजे या कायद्यांच्या संदर्भात कधीही अडचण आली, अगदी माझा एक स्वभाव आहे, म्हणजे छोट्यातल्या छोट्या कामासाठी मला जर मुख्यमंत्र्यांकडे जायचं असेल, म्हणजे अगदी तुम्हाला सांगतो की गाव पातळीचं काम आहे आणि ते काम बदल करायचा असेल, हा निर्णय होऊच शकत नाही. ते काम ज्याही व्यक्तीकडे असेल कधीही आम्हाला कमी वाटत नाही. तुम्हाला या असोसिएशनच्या संदर्भात कुठल्याही कामाच्या संदर्भात कधीही माझी मदत लागली, किशोर आप्पाही आहेत, तुम्ही माझ्याकडे अर्ध्या रात्री.